नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. माता lakshmi ही चंचल असते. माता lakshmi आपल्या घरामध्ये स्थिर राहावी म्हणून यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत असतो. माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्या वेळेमध्ये आपण काय करावं, काय करू नये, आपल्या शास्त्रामध्ये याबद्दलचे काही नियम सांगितले आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. माता लक्ष्मीच्या आगमनाची योग्य वेळ कोणती, तर माता लक्ष्मीला निशाचरी देखील म्हटलेलं आहे. म्हणजे सूर्यास्तानंतर माता lakshmi ही तिच्या वैकुंठ लोकातून निघून ती पृथ्वीवरती प्रदक्षिणा करत असते, भ्रमण करत असते. त्यामुळे या वेळेला खूप महत्त्व आहे आणि माता लक्ष्मीचं त्यामुळेच वाहन हे घुबड आहे. संध्याकाळची वेळ म्हणजे ज्याला आपण प्रदोष काळ देखील म्हणतो, त्यामुळे प्रदोष काळामध्ये केलेली कुठलीही सेवा, माता लक्ष्मीच्यासाठी केलेलं अनुष्ठान, मंत्र जप, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही अनुष्ठान केले जातात, जी काही सेवा केली जाते, त्यामुळे माता lakshmi लवकर प्रसन्न होते. तर या वेळेमध्ये आपल्याला काही गोष्टी ह्या आवर्जून पाळायच्या असतात, जसं की जो आपला मुख्य दरवाजा आहे, म्हणजे आपण सगळेजण मुख्य दरवाजामधूनच एंट्री करत असतो, त्यामुळे माता lakshmi देखील आपल्या मेन डोअरमधूनच आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे मुख्य दरवाजा आपला स्वच्छ असावा, तिथे चपला वगैरे कधीही पडलेल्या नसाव्यात, अस्ताव्यस्त बाहेरचं मुख्य दरवाजाच्या बाहेरचं देखील अस्ताव्यस्त असू नये आणि मुख्य दरवाजाच्या आतला भाग देखील अस्ताव्यस्त असू नये. म्हणजे आपला जो हॉल आहे, सोफा आहे, तिथे अस्ताव्यस्त कपडे पडलेले नाही नसावेत, वरचे जे कव्हर असतात ते देखील अस्ताव्यस्त नसावेत. व्यवस्थित टापटीपणे आपण आपलं घर हे ठेवलेलं असावं. म्हणजे आता खूप खूप जणांना सवय असते की कपडे जे वाळलेले असतात ते चेअरवरती टाकून द्यायचे, मग ते कपडे तसेच पडलेले असतात, तसे देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू नका. मुख्य दरवाजाच्या बाहेरचा तर आपला जो परिसर आहे तो आपल्याला स्वच्छ ठेवायचाच आहे, परंतु घराच्या आतलं देखील आपल्याला स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कपडे जे वाळलेले असतात, धुतलेले कपडे ते व्यवस्थित घड्या करून ठेवावेत. त्या काळामध्ये कधीही चुकूनही झाडू मारू नये, त्या काळामध्ये धुणं धुवू नये, भांड्यांचा कडकड कडकड आवाज असा करू नये. तर ह्या गोष्टी माता लक्ष्मीच्या आगमनासाठी बाधक ठरतात. माता लक्ष्मीच्या आगमनामध्ये विघ्न निर्माण होतात, घरामध्ये त्यावेळी कटकटी देखील करू नये. तर ह्या गोष्टी आपल्याला संध्याकाळच्या वेळी पाळायच्या असतात. माता lakshmi त्याच घरामध्ये वास करते जिथे स्वच्छता आहे, टापटीपणा आहे, जिथे शांतता आहे. संध्याकाळच्या वेळी कटकटी भांडणे करू नये, कोणासोबत वादविवाद घालू नये, कुणालाही अपशब्द बोलू नये. हे दूषित कर्म मानले गेलेले आहे संध्याकाळच्या वेळेमध्ये करण्याचे. त्यामुळे हे जे दूषित कर्म आहे त्यामुळे देखील माता लक्ष्मीच्या येण्यामध्ये, आगमनामध्ये विघ्न बाधा हे निर्माण होत असते. त्या घरामध्ये माता lakshmi कधीच वास करत नाही ज्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी आपण आपला जो मुख्य दरवाजा आहे तो उघडा ठेवावा, थोड्या वेळासाठी तरी उघडा ठेवावा. आता आपण पूर्वीच्या म्हणजे जे खालचे घर असतात त्यांना थोडासा स्पेस असतो, समोर गार्डन वगैरे असतात, ते त्यांचा डोअर उघडा ठेवू शकतात. परंतु फ्लॅट सिस्टीममध्ये समोरासमोर डोअर असतात, मग अशा वेळी प्रॉब्लेम होतो की समोर समोरासमोर आपण डोअर कसा उघडा ठेवायचा. परंतु एक पाच ते दहा मिनिटासाठी तरी तुम्ही तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, तुमच्या बाहेर सेफ्टी डोअर असेल तर आवर्जून जो आतला दरवाजा आहे तो तरी उघडा ठेवण्याचा प्रयत्न करावा. आपला मुख्य दरवाजाचा जो उंबरा असतो, उंबरठा असतो, तो देखील नेहमीकरता स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा. बाहेर आपल्या दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढावी. म्हणजे पूर्वी काळापासून आपल्या परंपरा चालत आलेल्या आहे की जो आपला उंबरठा असतो, उंबरा असतो तो स्वच्छ ठेवावा, तिथे रांगोळी काढावी. म्हणजे खूप ठिकाणी आपण मेन मेन काही जे सणवाराचे दिवस असतात त्यावेळी आपण उंबरठ्याचं पूजन देखील करत असतो. ते यासाठीच करत असतो की माता लक्ष्मीचं आगमन हे सुखकारक व्हावं, तिला प्रसन्न वाटावं, तिच्या आगमनासाठी आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. उंबर उंबरठ्याच्या वरती बसून कधी कुणाला वाईट बोलू नये किंवा शिव्या श्राप देऊ नये, हे शास्त्रामध्ये निषिद्ध मानले गेले आहे. माता लक्ष्मीच्या येण्यामध्ये विघ्नबाधा निर्माण होते. संध्याकाळच्या वेळी कुणाला दूध, दही, ताक, मीठ ह्या गोष्टी बिलकुलच देऊ नये. म्हणजे आता शेजारी आपल्याला मागण्यासाठी आले म्हणून आपण असं पटकन चटकन मीठ वगैरे देखील संध्याकाळच्या वेळी देऊ नये. म्हणजे दिवसभरात तुम्ही कधी देऊ शकता, परंतु संध्याकाळची जी वेळ असते, प्रदोष काळाची जी वेळ असते, त्या वेळेमध्ये ह्या गोष्टी आपल्याकडून पाळल्या गेलेल्या पाहिजे. म्हणजे असं म्हटलं जाते की आपण ह्या गोष्टी दुसऱ्यांना देत असतो, म्हणजे आपल्या घरातली lakshmi काढूनच आपण दुसऱ्यांना देत असतो. आपल्या घरामध्ये जे सूप असते, जे पूर्वीच्या काळी होतं बघा, जे सूप आपण त्याने पाखडायचो, ते सूप देखील कुणाला देऊ नये. म्हणजे आपलं जे अन्नधान्याचं पाखडण्याचं सूप असते ते देखील कुणाला देऊ नये. त्यामुळे देखील माता lakshmi ही आपल्या घरातून जात असते. घरातील धने किंवा गुंजा किंवा कवड्या देखील संध्याकाळच्या वेळी, संध्याकाळच्या प्रहरामध्ये कुणाला देऊ नये. आपल्या घरातला जो झाडू असतो, किरसुनी असते, जिने आपण घर स्वच्छ करतो, ती देखील माता lakshmi स्वरूपच मानले गेलेलं आहे. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी आपण आवर्जून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील जे झाडू आहे, किरसुनी आहे, त्याची पूजाही करत असतो. संध्याकाळच्या वेळी झाडू देखील नाही आणि जो झाडू आहे, केरसुनी आहे, ती अशा ठिकाणी ठेवावी की बाहेरचा व्यक्ती जर कुणी आला तर त्याला ती चटकन दिसणार नाही, पटकन त्याच्या दृष्टीमध्ये पडणार नाही. म्हणजे ती एका अर्थाने ती एका साईडला ठेवायची आहे की बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला ते दिसणार नाही. तर सूर्यास्ताच्या वेळी घरामध्ये झोपू देखील नाही. म्हणजे असं सूर्यास्ताची वेळ झालेली आहे आणि आपण आता आळस आला म्हणून आपण लोळत पडलोय आपल्या बेडवरती, सोफ्यावरती, तसं देखील करू नये. सूर्यास्ताच्या वेळी झोपूही नये. म्हणजे आता खूप आजारी व्यक्ती वगैरे असेल त्यांची वेगळी गोष्ट आहे, परंतु आपल्यासारखे ठणठण धडधाकट लोकांनी सूर्यास्ताच्या वेळी झोपू नये. घरातल्या स्त्रीने तर बिलकुलच सूर्यास्ताच्या वेळी जी प्रदोष काळाची वेळ असते त्यावेळी झोपू नये. आपली जी तिजोरी असते ती देखील अशी मेन एंट्रन्समध्ये ठेवायची नाही. म्हणजे हॉलमध्ये आपली तिजोरी असू नये जिथे आपण आपण आपले पैसे दागदागिने ठेवत असतो. ती जी तिजोरी आहे, ते जे कपाट आहे, ते देखील डायरेक्ट कोणीतरी घरामध्ये एंटर झाला आहे आणि त्याच्या दृष्टीत देखील ती पडू नये. म्हणजे ती देखील एका साईडला एका कोपऱ्यामध्येच व्यवस्थित अशी ठेवावी की बाहेरच्या व्यक्तीला आल्याबरोबर त्याच्या दृष्टीमध्ये ती पडू नये. लक्ष्मीप्राप्तीसाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, परंतु आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माता lakshmi अतिशय चंचल आहे. त्यामुळे लक्ष्मीप्राप्तीसाठी आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा माता lakshmi आपल्या घरामध्ये स्थिर कशी होईल यासाठी देखील आपण प्रयत्न करायला हवे. संध्याकाळच्या वेळी आवर्जून तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही कुठल्याही तेलाचा लावू शकता, तिळाचा तेलाचा लावू शकता, सोयाबीनच्या तेलाचा लावू शकता किंवा तुपाचा देखील तुम्ही दिवा लावू शकता. परंतु संध्याकाळच्या वेळी आवर्जून देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा हा असावा. आपल्या देवघरातली जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती नेहमी करता झाकलेली असावी. झाकलेली असावी म्हणजे फुलांनी ती झाकलेली असावी किंवा कमळगट्ट्याच्या माळीमध्ये बघा, आपण आता कमळगट्ट्याच्या माळीमध्येच माता लक्ष्मीचं स्थान ठेवतो. म्हणजे माझ्या देवघरामध्ये तर कमळगट्ट्याच्या माळीमध्येच माता लक्ष्मीची मूर्ती ही ठेवलेली आहे.
तर तशी ती मूर्ती झाकलेली असावी. तर बाहेरची जी येणारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला माता लक्ष्मीचे पाय दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला ती मूर्ती झाकून ठेवायची आहे. मग तुम्ही फुलामध्ये झाकून ठेवू शकता किंवा कमळगट्ट्याच्या माळीमध्ये देखील तुम्ही ती झाकून ठेवू शकता. हा उपाय केल्यामुळे देखील माता lakshmi आपल्या घरामध्ये स्थिर व्हायला सुरुवात होते. माता lakshmi स्थिर होण्यासाठी आपण अजून एक उपाय नक्की करावा, तो म्हणजे माता लक्ष्मीची जी मूर्ती असते ती आपल्याला कधीही उभी घ्यायची नाही. म्हणजे उभी स्वरूपातली माता लक्ष्मीची मूर्ती ही कधीच घ्यायची नाही, अशी बसलेलीच माता लक्ष्मीची मूर्ती ही आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं जी मूर्ती आहे ती तुम्ही तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण असतील त्यांच्यासोबत ठेवा किंवा तिरुपती बालाजी असतील, व्यंकटेश स्वामी त्यांच्यासोबत ठेवा किंवा भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासोबत तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. सगळ्यात उत्तम माता lakshmi स्थिर करण्याचा जो उपाय असतो तो म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू यांचे पाय दाबताना जी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. याने देखील माता lakshmi प्रसन्न व्हायला, स्थिर व्हायला खूप मदत होते. कारण ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू असतात तिथेच माता lakshmi ही वास करते. माता lakshmi आपसुकच भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मागे येते, तिथे ती स्थिर होते. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा उपासना आपल्या घरामध्ये व्हायला हवी, तेव्हाच माता lakshmi आपल्या घरामध्ये स्थिर होते. असं म्हटलं जाते की जिथे नारायण असतो तिथे नारायणी असते. पण एक उपाय माता lakshmi स्थिर होण्यासाठी प्रदोष काळामध्ये केला जाऊ शकतो, तो म्हणजे महादेवांची जी पिंड असते, शिवलिंगाला तुम्ही अभिषेक करा, पाण्याने तुम्ही अभिषेक करा. कारण प्रदोष काळ ही माता लक्ष्मीचीच वेळ आहे आणि त्या प्रदोष काळामध्ये शिव आराधना देखील खूप श्रेष्ठ मा सांगितलेली आहे. म्हणजे प्रदोष काळामध्ये जो शिव आराधना करतो तो भाग्यशाली असतो. प्रदोष काळामध्ये जर का शिव आराधना केली तर माता lakshmi देखील देखील प्रसन्न होणार आहे, तसं वरदान आहे. त्यामुळे तुम्ही प्रदोष काळामध्ये शिव आराधना देखील करू शकता, शिवपिंडाला तुम्ही अभिषेक करू शकता. म्हणजे दिवाळीच्या वेळेस जेव्हा लक्ष्मीपूजन असते त्यावेळेस शिवपिंडीला उसाच्या रसाचा अभिषेक केला जातो. म्हणजे आता सगळ्यांना माहीत आहे की नाही माहीत नाही, परंतु आवर्जून जेव्हा दिवाळी असेल त्यावेळेस तुम्ही शिवलि शिवपिंडीला शिवलिंगाला उसाच्या रसाचा अभिषेक करावा. अगदी दोन चमचे जरी तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शिवपिंडीला अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. हा देखील लक्ष्मीप्राप्तीचा आणि lakshmi स्थिर होण्याचा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही प्रदोष काळामध्ये शिव आराधना जरी केली तरी सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीची कृपाही होणारच आहे. त्या लोकांना प्रॉब्लेम आहे की पैसा येतो परंतु पैसा टिकत नाही, माता lakshmi स्थिर होत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना पैसा तर एका दरवाजाने येतो परंतु हजार मार्ग असतात जाण्यासाठी. तर ज्यांच्या आयुष्यामध्ये असे प्रॉब्लेम असतील, काही काही लोक बघा खूप कमवतात तरी देखील त्यांचा पैसा वगैरे टिकत नाही, किंवा काही लोक खूप कमी कमवतात तरीसुद्धा त्यांचं व्यवस्थित चा सगळं चाललेलं असते, त्यांच्या ज्या काही आर्थिक गरजा आहेत त्या भागतात. तर माता lakshmi स्थिर होण्यासाठी, lakshmi प्राप्तीसोबतच माता lakshmi स्थिर होण्यासाठी हे साधे सोपे आणि छोटे छोटे उपाय आहेत, ते तुम्ही नक्की करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल झालेला दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.